नमस्ते, मी विनोद रणदिवे. आज सांगोला विधानसभा आमचे उमेदवार माननीय दीपकआबा साळुंखे पाटील यांची मशाल चिन्ह आहे. तरी आम्ही आज या ठिकाणी साठेनगरमधून मशालीला या ठिकाणी पेटवून आम्ही प्रचाराला आज सुरुवात केली. तर ही मशाल आहे, ही मशाल धगधगती मशाल ही मुंबईला विधान भवनात धगधगत जाणार. ही आम्ही दीपक आबांच्या सर्व आमच्या समाजाच्या वतीनं, साठेनगरच्या वतीनं व विनोद रणदिवे मित्र व परिवाराच्या वतीनं व तमाम सांगोल्यातील मातंग समाज असेल किंवा इतर समाजातील लोकांच्या वतीनं दीपक आबांची मशाल ही मुंबईला जाणार आहे. आणि येत्या 20 तारखेला आम्ही प्रचंड बहुमताने दीपक आबांना मतदान करून 23 तारखेला विजयी होऊन दीपक आबा हे विधान भवनात जातील, हे 1001% मी या ठिकाणी घोषित करतो आणि मी थांबतो.